हा मित्रांनो, सातत्यानं आपण म्हाडा संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला माहीत आहे की नुकतीच मुंबईच्या जवळजवळ एकशे त्र्याहत्तर दुकानांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. म्हाडाच्याद्वारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्याला करण्यात आली असून म्हाडाची एकूण एकशे त्र्याहत्तर दुकाने ही मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहेत. त्याच्या संदर्भात आपण इत्यंभूत माहिती पाहत आहोत. नेमका दुकानं कुठे आहे, त्यांचा एरिया काय आहे, ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं, ऑनलाईन अनामत रक्कम कशी भरायची, याचे व्हिडिओज ऑलरेडी आम्ही बनवलेले आहेत. आता अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो की जे काही दुकानांची योजना आणलेली होती त्यावेळेस या दुकानांना प्रतिसाद मिळतो किंवा नाही अशी एक शंका व्यक्त केली गेली होती, कारण त्या दुकानाची किमतीसुद्धा बऱ्यापैकी जास्त असल्याची चर्चा झाली होती. परंतु या दुकानांना कुठेतरी खूप चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, म्हाडाच्या मुंबई मंडळाने जवळजवळ एकशे त्र्याहत्तर दुकाने ही मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर माझगाव आहे, कुर्ला आहे, गोरेगाव आहे, मुलुंड आहे, बोरिवली आहे, चारकोप आहे, गोरेगाव ईस्ट आणि वेस्ट दोन्ही साईडला घरे आहेत, मालाड मालवणी आहे, जोगेश्वरी जे काय आहे मत्स्यसागर त्याही ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि म्हणून एकंदरीत चांगल्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आल्यामुळं या घरांना खूप चांगला प्रतिसाद मिळायचं मिळत असल्याचं दिसून येत आहे. कारण एकंदरीत या एकशे त्र्याहत्तर घरांसाठी फक्त चार दिवसामध्ये दोनशे शहाऐंशी अर्ज दाखल झालेले आहेत. आणि मागील इतिहास बघितला तर या गाळ्यांना मात्र या वर्षी मात्र या गाळ्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. म्हणजे एकंदरीत जे काही गाळे उपलब्ध आहेत मित्रांनो, पंचवीस लाखापासून ते चौदा कोटीपर्यंत या ठिकाणी गाळे उपलब्ध करण्यात आले असून वेगवेगळ्या आकाराचे हे गाळे त्यांनी वेगवेगळ्या उद्देशासाठी वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या आरक्षण व्यावसायिक आरक्षण या ठिकाणी लावण्यात आल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत सगळ्यात स्वस्त जी जर विचार केला, सगळ्यात स्वस्त भूखंड, सगळ्यात स्वस्त दुकान हे प्रतीक्षानगर साईन या ठिकाणी असून सगळ्यात मा त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या दुकानांची किंमत पंचवीस लाख आहे. आणि सगळ्यात महागडं दुकान हे बिंबिसार नगर गोरेगाव पूर्व या ठिकाणी आहे. तिथे म्हाडाचा मोठा कॉम्प्लेक्स आहे मित्रांनो, त्या ठिकाणी ही घरे ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकंदरीत या दुकानाच्या संदर्भात आपण इत्यंभूत माहिती सातत्याने पाहतोय की नेमका दुकानाच्या संदर्भात जे काही माहिती आम्हाला मिळेल ती प्रत्येक माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. आम्ही मित्रांनो लवकरच याची साईट व्हिजिट सुरू करणार आहोत. आम्ही ऑलरेडी साईट व्हिजिट सुरू केली मित्रांनो, त्याचे वेगवेगळे व्हिडिओ आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आणि म्हणून तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. एकंदरीत या दुकानांना वाढता प्रतिसाद पाहता म्हाडाला मात्र खूप मोठा महसूल या विक्रीतून होणार हेही तितकं सत्य आहे. कारण ही सगळी दुकानं मित्रांनो बोली पद्धतीवर अर्थातच ई ऑक्शन पद्धतीने विक्री केली जाणार आहेत. म्हणजे बोली अर्जदार हा बोली लावू शकतो, ऑनलाईन बोली तुम्हाला लावायची आहे, हायेस्ट बोली तुम्हाला तिथे दिसणार आहे. आणि शेवटची बोली जे काही अंतिम रिझल्ट आहे मित्रांनो तो तुम्हाला एकोणीस एप्रिलला पाहायला मिळ एकोणीस मार्च रोजी पाहायला मिळणार आहे. ह्याची अंतिम तारीख मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख चौदा मार्च असून एकोणीस मार्चपर्यंत तुम्हाला यासाठी पेमेंट करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याची अंतिम बोली आहे एकोणीस तारखेला आणि वीस तारखेला याचा निकाल घोषित केला जाणार आहे. यासाठीचं वेबसाईट आहे मित्रांनो H T T P S hash W W W dot e auction dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही याची प्रोसेस पूर्ण करू शकता. सध्या मित्रांनो, म्हाडाची नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर येथील लॉटरी सुरू आहे. तिथे तर तुम्हाला अर्ज करायचा असेल नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. मुंबई मंडळाची एक हजार घरांची आणि पुण्याची तीन ते चार हजार घरांची जाहिरात लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.